कोपरगावात श्री जनार्दन स्वामी करिअर अकॅडमीचा भव्य शुभारंभ. पोलीस, आर्मी, SSC, GD, वनरक्षक, सरळ सेवा व रेल्वे भरतीसाठी उत्कृष्ट दर्जाचे प्रशिक्षण देणाऱ्या श्री जनार्दन स्वामी करिअर अकॅडमी कोपरगाव या नवनिर्मित अकॅडमीचा प्रक्षेपण सोहळा रविवार दिनांक 1 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता रिद्धी सिद्धी नगर येथील श्री गणेश कोचिंग क्लासेसमध्ये पार पडला. या सोहळ्याचे उद्घाटन श्री संत जनार्दन स्वामी महाराज ट्रस्ट बेट यांचे मठाधिपती परमपूज्य महंत श्री रमेश गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. ग्रामीण भागातील साजन चव्हाण, मैदानी प्रशिक्षक अमोल दाणे, राहुल दराडे, वैभव कापसे, स्वप्नील आढाव आदी युवकांनी अथक परिश्रम घेऊन या अकॅडमीची सुरुवात केली असून या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार आशुतोष काळे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तहसीलदार महेश सावंत, मनसे शहर अध्यक्ष सतीश काकडे, प्राचार्य सरोदे सर, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक वैभव सांगळे, श्री गणेश महाविद्यालयाचे अध्यक्ष विजय शेटे, प्राध्यापक संजय गायकवाड व शारीरिक शिक्षण संचालक सुनील कुटे उपस्थित होते. कार्यक्रमात अकॅडमीच्या चालकांनी उपस्थितांना प्रशिक्षण पद्धती, दर्जा व विद्यार्थ्यांसाठी असलेल्या सुविधा यांची सविस्तर माहिती दिली. कोपरगाव परिसरातील इच्छुक विद्यार्थ्यांसाठी ही अकॅडमी निश्चितच एक सुवर्ण संधी ठरेल असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला.
धन्यवाद. आणि या मुलांनी एक चांगलं काम कोपरगावच्या परिसरामध्ये आयोजित केलं आहे. आयोजित करीत असताना काही वैशिष्ट्य हे आहे. त्यापैकी काही वैशिष्ट्य विशेष करून जे काही अपंग अनाथ मुलं आहे, अनाथ मुलं आणि मुलींसाठी मोफत प्रशिक्षण देण्याच्या या कमिटीने अर्थात या कोचिंग क्लासने केलेलं आहे. यामध्ये त्यांनी उल्लेख पण केलेला आहे. मुला मुलीकरता राहण्याची आणि जेवणाची पण सुविधा व्यवस्था केलेली आहे आणि काही सूट पण दिलेली आहे. आणि अशा या प्रसंगी यांनी हे चांगलं काम आपल्या कोपरगाव शहरात आणि खेड्यापाड्याच्याही मुलांना त्याचा उपयोग होईल आणि चांगलं काम केलं आहे. आणि असे काम करीत असताना या ठिकाणी आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक सांगळे सर आणि यांनाही धन्यवाद देतो. आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, व्यासपीठावर मान्यवर आणि इतर सर्व उपस्थित राहिले, त्यांना धन्यवाद. आणि एक या मुलांनी चांगलं काम केलं आणि चांगले काम हाती घेऊन आणि हे या कामामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश प्राप्त हो आणि असे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने या मुलांचं शुभेच्छितो आणि यांच्या हातून एक चांगलं काम या ठिकाणी होत आहे, त्या कामाला आणि धन्यवाद देतो आणि त्यांची उत्तरोत्तर अशी प्रगती हो अशी शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
आज या ठिकाणी श्री जनार्दन स्वामी करिअर अकॅडमी कोपरगाव या अकॅडमीचं उद्घाटन आपल्या सर्वांचे मार्गदर्शक परमपूज्य महंत रामगिरीजी रमेशगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. या निमित्ताने या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले वैभवजी सांगळे, ज्यांची जागा या ठिकाणी आहे, अशा शेटे मॅडम, सुनीलजी कुटे सर, सतीश अण्णा, आप्पासाहेबजी शिंदे, ज्यांनी ही अकॅडमी चालू केली, असे पाच तरुण साजनजी चव्हाण, वैभवजी कापसे, स्वप्नीलजी आघाव, अमोलजी दाने, राहुलजी दराडे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची खूप इच्छा असते का आपण कुठेतरी शासकीय सेवेमध्ये किंवा आर्मीमध्ये जावं, परंतु त्यांना संधी त्या ठिकाणी मिळत नाही आणि म्हणून या निमित्ताने त्यांना संधी मिळते. मैदानी प्रशिक्षण असेल किंवा बाकीच्या परीक्षेच्या बाबतीमध्ये प्रशिक्षण असेल, या माध्यमातून त्या ठिकाणी दिलं जाईल आणि आपल्याला भविष्यामध्ये आपल्या विविध शासकीय जागांवर पोलीस असेल, आर्मी असेल, या ठिकाणी आपल्या तालुक्यातील, आपल्या परिसरातील विद्यार्थी त्या ठिकाणी सेवा देत असताना दिसतील, यात कुठली शंका नाही. मी आपल्या सर्वांच्या वतीने या पाचही जे काही आपण संस्थापक आहात आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला कुठल्या प्रकारच्या अडचणी जर काही असल्या, कुठेही काही मदत लागली तर निश्चितपणाने आपल्या मदतीला मी धावून येईल, अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने या ठिकाणी देतो. आपण सर्वांनी हे चालू केलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
की कोपरगाव सारख्या भागामध्ये ही पोलीस अकॅडमी चालू केलेली आहे, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आभारी या ठिकाणी मानतो. कारण की कोपरगाव सारख्या भागामध्ये पोलीस अकॅडमी चालू करणं आणि ती पुढे नेणं हे खूप जिगरीचं काम हे या ठिकाणी पार पडत आहे. तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ही अकॅडमी कशी यशस्वी होईल ही आपल्या सगळ्यांची आता जबाबदारी या ठिकाणी आहे. या ठिकाणी रमेशगिरी महाराज तसेच आपल्या कोपरगावचे आमदार आशुतोष दादा यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
तर मी आपल्या सर्व कोपरगावच्या वतीनं की आपण या अकॅडमीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की डिसिप्लिन हा तुम्हाला या ठिकाणी पाळणं खूप गरजेचं आहे, कारण की तुम्हाला जे योग्य आहे ते मार्गदर्शन या सगळ्या स्टाफकडनं मिळणार आहे. पण एक डिसिप्लिन जर तुम्ही फॉलो केलं तर नक्कीच तुम्ही जीवनामध्ये यशस्वी व्हाल, याची 100% माफक हमी अकॅडमीने पण दिली आणि त्यांच्या वतीने मी सुद्धा तुम्हाला देतो. फक्त तुम्ही डिसिप्लिन पाळा, कारण की शेवटी करायचं तुम्हालाच आहे, ते रस्ता दाखवणार आणि त्या रस्त्यावरती पळायचं तुम्हाला आहे. तर रस्ता दाखवण्याचं काम हे सगळे प्राध्यापक मंडळी ते या ठिकाणी करणार आहे. त्याबद्दल मी परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि या अकॅडमीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.